भाषा एवढी अवघड वाटली. काल आप्पासाहेबांनी आतापासूनच त्या पद्धतीनं दिशा द्यावी, त्या पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करावं, यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम मुख्य आपल्याला उद्देश आहे. आणि मगाशीच अभिजित पंतांनी सांगितलं की आपण, माझा मुलगा ॲक्च्युली, मी सर्वांची क्षमा मागतो कारण मलासुद्धा दोन मुलं आहेत आणि दोन्ही तरुण वयातली आहेत. खरं तर त्यांनी मी पण जर कार्यक्रम आयोजित करण्यासाठी प्रयत्न करतोय, they were suppose to attend here, present here, परंतु एकाची परीक्षा आहे. विशेषतः इंजिनिअरिंग स्टुडंट जे कोणी असतील तर त्यांच्या लक्षात येईल की अशी ही अवस्था आपल्याला सगळ्यांना विद्यार्थी दशेमध्ये अनुभव. लक्ष यशवंतदेव भजन शिकवायला असायचे, परत बाबर गुरुजी असायचे आणि आम्ही त्यावेळेला अभिजित PANT पण त्यावेळेला आमच्याबरोबर असायचे आणि आम्ही त्यावेळेला ह्या आमराईत झाडाखाली बसून अक्षरशः खडी हातात घेऊन भजन वगैरे म्हणायचो आणि तो एक विलक्षण आनंद त्यावेळेला आम्ही फोन नंबर घ्यायला काय हरकत नाही. आणि आपल्याला आता या दृष्टीने विचार करायचा आहे की ह्यात मुद्दाम एक विषय इथं ॲड करावा असं वाटत प्रश्न आहे. ह्या प्रश्नावर सुद्धा आपण पंतबोधपीठाच्या माध्यमातून पंतवाङ्मयाच्या आधारे, पंतबोधाच्या आधारे ह्याच्यावर काही विचार करू शकतो का, समाजाचं काही प्रबोधन करू शकतो का, तरुणांनी समाविष्ट व्हावं याच्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर इथं उपस्थित असलेल्या तरुणांपैकी जर कोणाला आपलं सर्व कार्यक्रमामध्ये अत्यंत हिरिरीने भाग घेत असतात आणि त्यांनी तो आदर्श घालून दिलेला आहे, तसंच आपले गुरुबंधू होता. सांगण्याचं तात्पर्य असं की नंदुदादाची नात ती मला वाटतं 7, 8, 8, 10 वर्षाची असेल ना, हां, तर ती आमच्यासमोर अधिष्ठानाच्या अशा समोरच बसलेली होती आणि इतक्या शांतपणे ती 4 ते 5 तास जवळजवळ बसलेली होती ना की ती मला वाटतं परदेशातच राहते, मागं कंटाळा करतात, उठून जाण्यासाठी घाई लागतात. तर ही जी काही भावना आहे लहान मुलांमध्ये, तीच भावना लहान आणि तरुण मुलांमध्ये आपल्याला रुजवायची आहे. आणि त्यापैकी धन्यवाद. सवड नसते, एकट्या सवड नसते, एकट्या व्यक्तीवरतीच भरपूर लोड झालेला आहे. हल्ली हेमंत मसूरकर त्यांना जॉईन झालेले आहेत, परंतु आणखीन 8-10 चालेल
जास्ती कनेक्ट होईल, कारण हे सतत काही ना
निश्चित. तरुणांपैकी आणि कोणाला बोलायचं आहे? मामोणकर तुम्हाला बोलायचं, या त्या कोणाकडे तरी जबाबदारी सोडा तुम्ही या पुढे. श्री
तरुणांची संख्या आहे. साधारण 13 वर्षांनी हा आपण उपक्रम चालू करतोय, बरोबर? 15 वर्षांनी. अशी सगळ्या भक्तांना बोधपीठातर्फे अतिशय विनंती मी करतोय. हो, बरेचसे लोक आपण थकलेलो असू.
असेल माहीत नाही त्यावर काम करत. हां, तर त्यासाठी ही लोक तयार असेल and that is something.
Datta संप्रदायाकडे आपण समाजकार्य ह्या विषयामध्ये सुद्धा आपण कार्य असेल तर त्या कार्यक्रमामध्ये मला एक फार छान लक्षात आलं, जर संध्या पुजारी ताई जर असतील तर त्यांना बोलवता गेले द्या बरं, कारण त्यांनी एक छान काल विषय सांगितला की PANT हे मॅनेजमेंट गुरु कसे आहेत त्या.